Welcome friend, Shubhras Mom किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण aluvadi कशी बनवायची याची रेसिपी बघत आहोत. तर त्यासाठी आपण इकडे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि जिरे हे एकत्र मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर ते वाटलेलं आपण इकडे बेसन पिठामध्ये ॲड करून घेऊयात आणि थोडेसे वरतून तीळ टाकूयात. तर तीळ हे ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही टाका. आणि हे थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, अगदीच पातळ देखील नाही करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं ते पीठ भिजवल्यानंतर आपल्याला वड्या लावायला घ्यायच्या आहेत. तर इकडे छोटे छोटे पानं आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त पानांची आपण वडी तुम्हाला लावून दाखवत आहे. जर मोठे ज्याची आपण वडी बनवतो ते मोठे पानं जर असतील तर तुम्ही चार ते पाच पानांमध्ये देखील छान मोठी अशी वडी तयार होते. तर इकडे हे आपले घरचेच पानं आहेत, घरच्या गार्डनमधील. तर लास्ट टाईम मी व्हिडिओ टाकलेला आळूची पानं हार्वेस्टिंगचा, तर कमेंट्स आलेले आपल्याला की वडी कशी बनवायची ते देखील दाखवा. तर आपण इकडे ही रेसिपी आज टाकत आहोत. तर हे बघा, या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे त्या पद्धतीने आपण याची वडी बनवून घेतली आहे. इकडे आपण मोस्टली आठ ते नऊ पानांची वडी लावलेली आहेत, ही छोटे असल्यामुळे. या पद्धतीने असं दाबून दाबून त्याची वळकुटी तयार करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने जे काही बाकीचे उरलेले पानं आहेत त्याचे देखील आपण इकडे वड्या तयार करून घेतल्या आहेत. तर या आपण कुकरमध्ये उकडवणार आहोत. तर खाली थोडंसं तेल लावलं आहे डब्याला. एका डब्यामध्ये आपल्या वड्या बसलेल्या आहेत सर्व. तर खाली आपण रिकामा डब्बा ठेवत आहोत, जेणेकरून याच्यामध्ये पाणी जाणार नाही. आपण स्टीम देताना वरतून झाकण ठेवून तीन विसल येईपर्यंत फुल गॅस ठेवायचा आहे आणि पाच ते दहा मिनटं एकदम कमी गॅसवरती हे आपल्याला छान उकडू द्यायचे आहेत. तर या उकडल्यानंतर यामध्ये आपण चाकूच्या साहाय्याने चेक करणार आहोत की ह्या उकडलेल्या आहेत की नाही. या पद्धतीने जर चाकूला लागले वड्याचं बॅटर तर उकडल्या नाही असं समजायचं, पण ह्या छान अशा उकडल्या आहेत. तर ह्या आपल्याला आता रेसिपीमध्ये दाखवायच्या आहे तळण्याची पद्धत. तर मी ह्या गरमच काढून घेते, तुम्ही जरा थंड झाल्यानंतर देखील काढू शकता, जेणेकरून त्या तुटत नाही. आणि तुम्ही शॅलो किंवा डीप फ्राय देखील करू शकता, ज्या पद्धतीने आपण भजे वगैरे तळतो त्या पद्धतीने. तर मी इकडे थोडं तव्यामध्ये तेल टाकून अशा तळून दाखवत आहे तुम्हाला. तर ह्या छान दोन्हीही साईडने थोड्याशा मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने छान लाल अशा होऊ द्यायच्या आहेत, जेणेकरून त्या कुरकुरीत होतात अशा छान. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व टाकून घेतलेले आहेत. दोन्ही साईडने लाल झाल्यानंतर याला आपण काढून घेतो.
खूप छान लागतात त्या, कुरकुरीत बनतात. एकदा तुम्ही बनवून बघा आणि सांगा रेसिपी कशी वाटली तुम्हाला. Thanks for watching आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.